अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी प्रिय भक्तांनो, स्वामी प्रिय बाळांनो, जर तुम्ही या संदेशापर्यंत आला आहात तर तुमच्या भाग्य चमकवणाऱ्या काही नियम जर तुम्ही तुमच्या आयुष्यात लागू केले तर तुम्ही जितकी प्रगती करत आहात त्याहीपेक्षा दुप्पट वेगवान गतीने तुमची प्रगती साधण्यास तुमचे केलेले प्रयत्न यशस्वी ठरतील. जर तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत ऐकलात आणि यातील दिलेले काही उपाय आपल्या जीवनात करण्यास प्रारंभ केलेत तर कुठेही नुकसान तर होणार नाही, पण फायदा आणि आनंद इतका प्राप्त होईल की तो मोजण्याइतका नसेल. तुमचा स्वामीवर संपूर्ण विश्वास आहे. मग हा संदेश शेवटपर्यंत ऐका आणि तुमच्या प्रियजनांना देखील शेअर करायला विसरू नका. जर तुम्हाला हा संदेश आवडला तर लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. प्रत्येकाला वाटते की माझे भाग्यही बदलायला हवे. जर तुम्ही या सांगितलेल्या छोट्या छोट्या कार्यांना आपल्या जीवनात उतरवाल तर तुम्ही खूप काही परिवर्तन आणि आनंदाची, सौख्याची प्राप्ती अवश्य कराल. स्वामी भक्ती करत असताना काही नियम जर तुम्ही लागू केलेत तर तुमचे भाग्य देखील अधिक उजळण्यासाठी तुम्हाला त्या व्यतिरिक्त काही करावे लागणार नाही. रोज सकाळी उठल्यावर सर्वप्रथम तुमचे दोन्ही तळहात काही क्षण बघून तीन ते चार वेळा चेहऱ्यावर फिरवा. सकाळी तळहात पाहणे खूप चांगले आणि शुभ मानले जाते. शास्त्रानुसार तळहाताच्या वरच्या भागात माता लक्ष्मी, मध्यभागी माता सरस्वती आणि खालच्या भागात भगवान विष्णूचे स्थान आहे. तेव्हा नक्की ही सुंदर प्रक्रिया उठल्यावर तुम्ही तुमच्या जीवनात लागू करून त्याचा लाभ घ्या. कारण देवांचे स्मरण करून, स्वामींचे स्मरण करून तुम्ही जेव्हा हे कराल तेव्हा तुम्हाला अधिक प्रगती साध्य होईल.
तुमच्या घरातील व्यक्ती किंवा तुम्ही दररोज देवपूजा करत असाल तर देवांना सुगंधित पुष्पे अर्पण करा. त्यात जर तुम्ही महालक्ष्मीला गुलाब अर्पण केलेत, स्वामींना गुलाब अर्पण केलेत तर काही दिवसातच तुमच्या पैशाच्या समस्या संपताना तुम्हाला दिसून येतील, याचा अनुभव घ्या. जर दर गुरुवारी माता लक्ष्मीला आणि स्वामींच्या चरणावर गुलाब अर्पण करा आणि मनातील इच्छा सांगा. बघा, तुमची इच्छा लवकरच स्वामीदेव आणि माता लक्ष्मी पूर्ण करतील यावर विश्वास ठेवा. अकरा गुरुवार, एकवीस गुरुवार असे करून आपल्या मनातली इच्छा देवांना प्रगट करा. मग बघा चमत्कार. स्वामीदेव नेहमीच तुम्हाला चांगले कर्म करण्यासाठी प्रोत्साहित करतात. त्याचप्रमाणे आज तुम्हाला एक महत्त्वपूर्ण सांगत आहोत. जर तुमच्या घराच्या आजूबाजूला तलाव किंवा नदी असेल तर त्यात असलेल्या माशांना रोज जमत असेल तर किंवा जेव्हा तुमचे जमेल तेव्हा पिठाचे गोळे, कणकेचे गोळे खाऊ घाला. त्यामुळे माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होऊन तुमच्या अडचणी त्वरित दूर होण्यास तुम्हाला कुठल्या ना कुठल्या स्वरूपात मदत प्राप्त होईल. स्वामीवर विश्वास ठेवा. तुम्ही जी काही स्वामींची सेवा करत आहात आणि जे काही प्राप्त करण्यासाठी प्रयत्न करत आहात त्यासोबत जर तुम्ही ही कार्य प्रारंभ केलीत तर तुम्हाला कुठेही कमतरता भासणार नाही. जर तुमच्या जवळपास तलाव किंवा नदी नसेल तर तुम्ही महिन्यातील किंवा पंधरवाड्यातील एखादा दिवस ठरवून हे शुभ कार्य जे कणकेचे गोळे बनवून एखाद्या जलाशयाच्या जवळ जाऊन त्यात विसर्जित केलेत तर भगवान विष्णूची कृपाही निरंतर तुमच्या कुटुंबावर राहील हे विसरू नका. स्वामी देव सर्व काही तुमचं कल्याणच करणार आहेत. काही चांगले कर्म नेहमीच आपल्या आयुष्यात जोडून ठेवा. जेव्हा तुम्ही ही काही कार्य कराल तेव्हा अधिक आनंदाची प्राप्ती होईल.
स्वामींची सेवा करत असताना स्वामींवर संपूर्ण विश्वास ठेवा. स्वामी देव तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. तुमच्या मुलाबाळांना सुख, समृद्धी, आनंद, प्रगतीचे द्वार मोकळे करून देवोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.